काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा, रविकांत तुपकर बोलतो.
हा, बरं.
बैलजोडी मिळाली का?
मिळाली.
हा, नाही, धन्यवादचं काही.
धन्यवाद. मला आनंद झाला.
तु- तुमची सगळी परिस्थिती पाहून तो व्हिडिओ तुमचा बघितल्यावर आमच्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि आता चिंता करायची नाही. क्रांतिकारी शेतकरी संघटना तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. मी रविकांत तुपकर, मी स्वतः पण तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. हिंमत हारायची नाही आणि काही अडीअडचण असली तर आमचे तिथले प्रदेशाध्यक्ष आहेत आपले राज राजीव कसबे, यांना तुम्ही सांगा, तुमच्याकडे ते नंबर देतील. हं? आणि कोणती अडीअडचण असली तर आम्हाला कधी पण आवाज द्या, आम्ही तुमच्यासाठी हजर आहे.
बरं.
हा काकू, रविकांत तुपकर बोलतो बुलढाण्यावरून.
हा, तुम्ही आमच्या नवऱ्याच्या खांद्यावरला जीव काढलो, मला लई आनंद झाला.
बैलजोड
काताडे निघालेले आता बुजतील मला असं वाटलं नाही. तुमचं धन्यवाद मानते मी.
नाही नाही नाही, काकू, आमचं काम आहे. तुमची त्या दिवशीचा तो व्हिडिओ बघितला आणि आमच्या डोळ्यात पाणी आलं, रात्रभर झोप लागली नाही. आणि तुम्हाला कुठलीही अडचण असली तर आम्हाला सांगा, तुम्ही आमचे मायबाप आहे, लक्षात घ्या.
धन्यवाद सर.
हा, आणि मी लवकरच त्या भागात आलो की तुमच्या भेटीला पण येईल, तुमच्या घरी येईल.
बरं बरं. हा, या सर, या या.
हा, आणि हा, काही असलं तर आमचे प्रदेशाध्यक्ष राजकुमार कसबे आहेत तिथे, त्यांना सांगत चला.
हा, या.
त्या भागातले कार्यकर्ते आहेत तिथले लातूरमधले सगळे. हा.
बरं बरं.
हा, चालेल काकू, हा, मी येतो तुमच्याकडे.
हा हा, धन्यवाद सर, धन्यवाद.
आणि
लय आनंद झाला.
बरं बरं, धन्यवाद.